डॉक्टर रवी तुम्ही आज हे पहिले जर किती कसले मास ते आय सकाळचे फोडी अडीजा सुमार पोलीस कॉन्स्टेबल चॅक पोस्टाचे जिंक गावकऱ्यान ते इनोवा रिकॉर्ड केली नंबर असा जी ए झिरो एट ए फिफ्टी वन नाईन्टी थ्री आणि मोस्टली मास आहात ते बैलाचे आैलाचे आन एक म्हशीचे असा मास मिक्स हा ते सगळे खाडले हुबळी कर्नाटका कसाय गल्ली वरताली खोई बी ये मापसा जे शॉप सा तेंग का अनि मेन वाला तो, तो असीत चौधरी मोनो तुझे आती है कल तुझे मर्डर कर दी ओके तूने ते कर ली अनि मापसा शॉप आज पास लेते सप्लाई एक... कर पास ले रही है इलीगल है ला ये को, कोल्चिन मेंटेन ना तो उस रेफ्रिजरेटिव वेकर भी पास है अन हाइजीनिक ऐसा है एनिमल पिज़्ज़ा नेक्टर प्रमाणे खाओ बाज़ खाओ बाज़

Yeah, my